हिंगोली जिल्ह्यात पावसाचे थैमान, शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान. गेल्या दोन दिवसापासून हिंगोली जिल्ह्यात संततधार पाऊस सुरू असून जिल्ह्यात ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. हिंगोलीतील इसापूर व धरणे शंभर टक्के भरल्याने त्यांचे दरवाजे उघडून पाणी नदीपात्रात सोडण्यात आलं आहे. सततच्या पावसामुळे अनेक गावांमध्ये पुराचे पाणी घरांमध्ये व शेतामध्ये घुसले असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. रस्ते वाहतूक विस्कळीत झाली असून नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेल्याने शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असून सध्या तरी सोयाबीन पिकांचा हंगाम सुरू असला तरी सततच्या पावसामुळे पीक पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. शेंगा न लागता फक्त पानेच वाढलेली असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागतोय. याशिवाय हळद, केळी, कापूस यासारख्या पिकांचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. या परिस्थितीत जिल्ह्यातील विविध शेतकरी संघटना आणि पक्षांनी शासनाकडे तातडीने नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून पंचनामे करण्याची तसेच पीक विमा आणि शासकीय मदत तातडीने देण्याची मागणी केली आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.